व्हायरल मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुरंदर talukyachya पूर्व भागातील पिंपरी या ठिकाणी आपण आहोत. नवरात्र उत्सवानिमित्त पिंपरी गावामध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. पिंपरी गावाचे सरपंच आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आज 9 दिवस झाला आपल्या गावामध्ये हा नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातोय, काय सांगा?
गेल्या 27 वर्षापासून आमच्या गावच्या परंपरा अशी आहे की यामध्ये सर्व महिला ग्रामस्थ अतिशय भक्तिभावानं, आनंदानं, प्रेमानं यामध्ये या उत्सवामध्ये सगळेजण अगदी मोठ्या भक्तिभावानं सहभागी होतात आणि ही परंपरा गेल्या 27 वर्षापासून आमची चालू आहे. दिवसेंदिवस या आमच्या संकल्पनेला अतिशय प्रतिसाद मिळतो. नवीन वर्ग, नवीन पिढी, ग्रामस्थ, महिला भगिनी अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी येऊन कार्यक्रमात हजर होत्यात.
आपल्यासोबत प्रकाश मारणे आहेत की
आज 9 दिवस झाले मंदिरामध्ये असंख्य संख्येने, बहुसंख्येने महिला वर्ग या ठिकाणी नवरात्र उत्सव साजरा करीत आहेत. त्याचवेळी सर्वात म्हणजे युवक वर्ग जो आहे, लहान 5 वर्षापासून ते 15 वर्षापर्यंतची मुलं अतिशय उत्साहाने या ठिकाणी डोल ते लेझिम खेळत आहेत. जुना पारंपरिक खेळ हा या ठिकाणी चालू आहे. त्याचप्रमाणे आमचे गावचे सर्व ग्रामस्थ, तरुण वर्ग, सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सगळे सोसायटीचे सदस्य या ठिकाणी, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी हजर राहून गावाची जी प्रथा आहे पारंपरिक आलेली ती या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे अतिउत्साह या चालू वर्षी अतिउत्साहात चालू होत आहे. त्याच पद्धतीत आमची एक ग्रामदैवताचं जे भैरवनाथाचं मंदिर असेल, विठ्ठल पांडुरंगाचं मंदिर असेल, या ठिकाणी नवीन वास्तू झाल्यापासून या मंदिरामध्ये 3 वर्षापासून हा नवरात्र महिलांचा नवरात्र उत्सव या ठिकाणी कार्यक्रम मोठा भरगच्च असा होत आहे. त्याच पद्धतीत दररोज या ठिकाणी फुलना फुलाची पाकळी म्हणून जे ग्रामस्थ एवढा 400 ते 500 लोक या ठिकाणी जमा होतात, या सर्वच ग्रामस्थांना फराळाचं वाटप हे दरवर्षी कुणीही सांगत नाही की तुम्ही हे करा. जे लोकांना इच्छा होईल ती लोक या ठिकाणी आपलं अन्नदान म्हणून दरवर्षी दर दिवशी या ठिकाणी अन्नदान म्हणून फराळ वाटप, इच्छा असेल तर कुणी लाडू वाटप करतं, याप्रमाणे ही प्रथा चालू आहे. आमची इथं दुर्गामाता या ठिकाणी बसलेत. आमचे बाळासाहेब अध्यक्ष आहेत. त्या बाळासाहेबांनी या ठिकाणी 27 वर्ष झालं या ठिकाणी या मंदिरामध्ये अगदी स्टार्टपासनं पुठ्ठ्याची पहिले स्टार्टला त्या एक ठिकाणी मूर्ती बसवलेली होती. पण ती जशी जशी परंपरा पुढे येत चालली, जसं जसा उत्साह वाढत झाला, त्याच पद्धतीत आज या ठिकाणी मोठ्या संख्येने, हजारोच्या संख्येने या ठिकाणी सर्व आबालवृद्ध या ठिकाणी ग्रामस्थ उत्साहात या ठिकाणी ही यात्रा पार पाडत आहे. सर्व ग्रामस्थांचे, सर्वांचे, महिलांचे, सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो.
नवरात्रोत्सवामध्ये जेवढे तरुण पाहायला मिळतात तेवढेच वयोवृद्धही या गावामधील ज्येष्ठ मंडळी देखील पाहायला मिळतात, तर काय सांगाल?
या ठिकाणी काय झाले, पारंपरिक पद्धती आहे. नवरात्र उत्सव हा जे आहे ना, एक पारंपरिक पद्धती आहे आणि आणखीन ही दुर्गादेवी गेली 27 वर्षापासून चालू झालेलं आहे. लहान तरुण मुलाला आम्ही कसं शिकवायचं डोली खेळायला? कारण आजच्या कलियुगामध्ये हा खेळ संपुष्ट आलेला आहे, म्हणजे संपत आलेला आहे. आणि सगळे तरुण ग्रामपंचायत सोसायटी सगळे तरुण आहेत ना, म्हणजे बॉडीमधले सगळे लोक, महिला असो वगैरे सगळे एकत्रित येतात. लहान मुली तिकडे टिपऱ्यात खेळतात, महिला खेळतात. हे तर तरुण मुलाला आम्ही नाचा डोली शिकवतो आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने चालू झालेला आहे. अशा पद्धतीने चालू राहील अशी मी ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या वतीने इच्छा दीर्घ व्यक्त करतो.
पिंपरी गावाने चांगल्या पद्धतीने आणि आमच्या ह्या विठ्ठल मंदिरामध्ये बसलेल्या दुर्गा, ह्या दुर्गा स्वयंस्फूर्तीनं या गावात देवीचा उत्सव साजरा करतात. ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांची देवी आहे, ही आनंदाची देवी आहे आणि हे या देवीने ह्या गावाला आनंद प्राप्त केला आहे. हा गेले आम्ही 27 वर्ष पहिल्या झूट शंभू महादेवाच्या मंदिराच्या पलीकडे बसवीत होतो. त्यानंतर गावचे तंटामुक्त अध्यक्ष गावानं मला दोन वेळा चांगल्या पद्धतीने बहुमताने निवडून दिलं आणि आम्हाला गावचं एक गाव एक उत्सव ह्याचं बक्षीस घ्यायचं होतं आणि देवी ह्या ठिकाणी आणल्यानंतर संपूर्ण गाव फार एकीने आणि एकीने चाललेलं आहे. ही आनंदी यांची आठवण आहे.
Akshay Kolte, viral Marathi news, Purandar.